नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. शेतकऱ्यासाठी खास करून हे पूर्वसूचना म्हणून, पूर्वकल्पना म्हणून अंदाज देत आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, दोन जानेवारी नऊ नऊ दोन दोन जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही तुमची तूर किंवा कांदा काढून झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून म्हणजे नवीन वर्ष सुरू व्हायलंय, त्या नवीन वर्षाला पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तीन जानेवारी ते जवळपास सहा सात जानेवारीपर्यंत राज्यामध्ये पावसाळी वातावरण राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हा अंदाज खास करून एक पूर्वकल्पना म्हणून देत आहे. मग तो पाऊस विदर्भ आणि खरं तर बघितलं तर विदर्भ आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचं आता तुरीचं पीक काढणी झालेलं आहे, तसेच उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा कांदा देखील काढणी चालू आहे. त्याच्यामुळे हे खास करून हे अंदाज त्यांनी लक्षात घ्यावा. आणि जवळपास एक जानेवारी दोन हजार चोवीस म्हणजे नवीन वर्ष सुरू होणार आहे आणि यावर्षी नवीन वर्षाच्या सुरुवातीला पहिल्या वीकमध्ये, पहिल्या आठवड्यामध्ये पावसाची शक्यता आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत एक सूचना की राज्यामध्ये काय झालं आता, म्हणजे दोन हजार तेवीस आता संपत यायला आहे आणि दोन हजार चोवीस लागत असताना राज्यामध्ये काय झालं की जवळपास म्हणजे आता हरभरा पीक आहे शेतकऱ्याचं, शेतकऱ्याचे पहिल्यांदा हरभरा पेरला होता आणि त्याच्यानंतर आता जर पाऊस पडला तर त्याला मर लागू शकते. म्हणून एक माहीत असं म्हणून सांगतो, स्वतः एक शेतकरी यांना त्यांना सांगतो, जर समजा तीन जानेवारीचा पाऊस पडला तर तुम्ही काय करा, त्याला युरिया युरिया फेकल्याच्या नंतर तो तुमची ती युरिया फेकल्याच्या नंतर मर थांबू शकते.